नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि मी आलो आहे गावी. अवी गावी आल्यानंतर काय तरी नवीन नवीन आपण करतोच आणि कोकणात आल्यानंतर फणस आपल्या गावी असतोच. तर आजचा व्हिडिओ खास आहे. आज आप अक्षरा बनवते उकडीचे गरे. तर आजचा व्हिडिओ उकडीचे गरे कसे बनवायचे याच्यावर असणार आहे. आणि आज मी फेस न दाखवता व्हिडिओ बनवतोय, एक नवीन ट्राय करतोय, बघूया. तर नमस्कार मंडळी, बघत राहा माझ्या यूट्यूब चॅनलला. जर तुम्ही नवन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा. आवडला व्हिडिओ तर नक्कीच कमेंट करा. तर आजची माहिती असणार आहे उकडीचे गरे कसे बनवायचे. तर अक्षराने सुरुवात केलानच आहे. फणस फणस भेटला चांगला फणस, तो आम्ही आणलेला आहे आणि अक्षरा गरे काढते. तर मित्रांनो, आता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, प्लीज शेअर करा मित्रांपर्यंत, तुमच्या तुमच्या घरच्यांना दाखवा. आणि मी नक्कीच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत राहीन. तर चला पुढे भेटू. तर मित्रांनो, गावी असल्यामुळे आपण मस्त चुलीचा आस्वाद, म्हणजे चुलीवर जेवण बनवून आपण जेवतो. तेल टाकलेलं आहे टोप ठेवून, कढीपत्ता कढीपत्ता टाकल्यानंतर लसूण, लसूण झाले की कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आणि तेल गरम झालं पाहिजे झणझणीत एकदम. कांदा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता परतून घ्यायचा आहे आणि एकदम लाल होईपर्यंत त्याला आपल्याला थोडी वाट बघावी लागेल. चांगला व्यवस्थित परतून घेतला तो थ थोड्या वेळाने होईल. त्याच्यावर अक्षराने ढाकण ठेवलं आहे.
झाकण काढून आम्ही आता बघतोय, सुरुवात केली. हळद हळद टाकून घेतली आणि सर्व आता मसाले टाकायचे आहेत. मिरची पावडर, गरम मसाला सर्व टाकून मिक्स करायचे. आणि हे सब्जी मसाला आणा होता घरी, तोच आपण टाकतोय. फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित एकदम. तर थोडं पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित उकडी येईपर्यंत वाट बघायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून झालं की वाट बघायची आहे, थोडं हलवून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवलेलं आहे. चला आता उकडी आलेली आहे. पहिले आटला म्हणजे त्यांच्या बिया गऱ्याच्या आतमध्ये ज्या असतात त्या आटला टाकून घेतल्या आहेत आणि आता तोंडाला पाणी सुटायला लागलंय. तर गरे टाकून घ्यायचे सर्व. वाह, गरे टाकून झालेत. तर व्यवस्थित परतून घ्यायचे. सर्व गऱ्यांना मसाला असा लागला पाहिजे व्यवस्थित. गऱ्यांना मसाला व्यवस्थित लागला पाहिजे असा पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही घरी एकदा बनवू शकता. छोट्या क्वांटिटीत बनवा, एकदा खाऊन बघा. खूप जबरदस्त रेसिपी आहे ही आणि कोकणातली माणसं तर खातातच, तरी पण तुम्ही आता जसं जसं बनतंय तसं तसं ती चव तोंडात येते. वाह, व्हेरी गुड. आता आम्ही टाकतोय तिलकोट, तिलाचं तिलकोट एक प्रकारची चटणीच आहे. तिलाचं तिलकोट टाकून घेतल्यावर मस्त त्याला चव येते. वाह, आता आपल्याला वाट बघायला लागणार आहे. पुन्हा एकदा थोडं मीठ आणखीन टाकलं, अक्षराला वाटलं कमी असेल. झाकण लावून घ्या. वरती थोडं पाणी टाकून ठेवायचं आहे, ज्याने की त्याची वाफ आतही होईल. अक्षराने उघडून बघितलं आहे आणि तयार झालेत बहुतेक. उकडून झालेले आहेत आणि मस्त गरे तयार झालेले आहेत. आता फक्त त्याची वाट बघावी लागेल आपल्याला. तर गरे झाले तयार, उकडीचे गरे. तर थोडे थंड झाले की खायला सुरुवात. आमचे गरे तयार झालेत आणि खायला सुरुवात. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.